जेवणात हलकं फुलकं पण चटपटीत आणि टेस्टी खायचं असेल तर टोमॅटो राईस बनवू शकतो. आज आपण अगदी झटपट होणारा, खायला पण चटपटीत असा टोमॅटो राईस आणि तोही साऊथ इंडियन पद्धतीने बनवणार आहोत. प्रेशर कुकरमध्ये हा राईस बनवला तरीही तो मोकळा होणार आहे. तो आपण टिफिनलाही नेऊ शकतो. कोणत्याही कोशिंबीरबरोबर अगदी छान लागतो. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. टोमॅटो राईस बनवण्यासाठी मी इथे एक वाटी बासमती तांदूळ घेतला आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचा तांदूळ इथे वापरू शकता, पण बासमती राईसमुळे चव छान लागते व दिसायलाही राईस छान दिसतो. आता चांगला तांदूळ आपण हलक्या हाताने धुवून घेऊ आणि पाणी काढून टाकू आणि पाणी न घालता थोड्या वेळासाठी साईडला ठेवून देऊ. आता दुसरी तयारी करून घेऊया. इथे दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत मी, तर ते बारीक आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. कांदा बारीक कापला की तो लगेच परतला जातो आणि आपला राईस व्हायला जास्त वेळ लागत नाही. इथे तुम्ही पातळ उभे कापही करू शकता. आता आपला कांदा कट झालेला आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे आपण टमाटर राईस बनवत आहोत, त्यामुळे टोमॅटोचं प्रमाण हे जास्त घ्यायचं आहे. इथं मी लाल पिकलेले टोमॅटो घेतलेले आहेत चार, तर आता ते आपल्याला चांगले कट करून घेऊया. टोमॅटो सगळे कट करून घेतल्यानंतर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले की आपल्याला त्याची प्युरी बनवायची आहे. टोमॅटोच्या प्युरीमुळे या राईसला टोमॅटोचा फ्लेवर छान येतो आणि कलरही छान येतो. आता आपण मिक्सरला फिरवून घेऊ आणि बघा मिक्स आता आपण टोमॅ आपली टोमॅटो प्युरी ही तयार आहे. इथे आपण काही खडे मसाले घालणार आहोत. तर दोन तमालपत्र आहेत, एक दालचिनी आहे, दोन मिरी, दोन लवंगा, दोन ग्रीन इलायची आणि एक चक्रीफूल घेतलेला आहे. आणि खडे मसाल्यांमुळे राईसला छान मसाल्यांचा फ्लेवर येतो. लसूण आणि अद्रक बारीक कट करून घेतलं आहे. चणा डाळ आणि उडीद डाळ एक एक चमचा घेतलेले आहे. आणि हा राईस आपण कुकरमध्ये बनवणार आहोत, त्यामुळे कुकर गरम करून घेतल्यानंतर आता आपण तेल टाकून घेऊया. तेल एक चमचा तेल आणि एक चमचा तूप घालून घेतलेलं आहे. गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी घालून घेतली. मोहरी तडतडल्यानंतर जिरे घालून घेतलं. जिरे तडतडले की आपल्याला काही खडे मसाले घालून घेतले आणि आता डाळ घालून घेऊ. आणि डाळ थोडीशी कलर चेंज होत आला की आता आपण चणा डाळ घालून घेऊया. डाळीचा कलर चांगला चेंज झाला पाहिजे, त्याचा कच्चेपणा दूर होतो. आणि दोन मिनटं आपल्याला आता परतून घ्यायचं आहे. आणि इथे आपण आता दोन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घालणार आहोत आणि ल लसूण आलं घालून घेऊ. आणि तो थोडंसं दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. कढीपत्त्याची पाने घालून घेऊयात, ते पण थोडंसं परतायचं आहे. दोन मिनटं परतल्यानंतर आता आपण बारीक चिरलेला कांदा आहे तो आता घालून घेऊया, कारण कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. त्याचा पण कच्चेपणा झाला निघाला पाहिजे, म्हणजे कांद्याचा गोड आत आपला राईस लागत नाही. बघा आता आपला कांदा गुलाबी कलर झालेला आहे. थोडे मसाले घालून घेऊया. एक चमचा लाल मिर्च पावडर, एक चमचा बेडगी लाल मिर्च पावडर, एक चमचा धनिया पावडर आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. दोन मिनटं आपला चांगला मसाला ते तेलामध्ये परतायचा आहे.
आणि त्यामुळे आपल्या राईसला फ्लेवर छान येतो. आता इथं टोमॅटो प्युरी घालून घेऊया. टोमॅटो प्युरी घातली की आपल्याला थोडं हलवून घ्यायचं आहे आणि इथं चवीनुसार मीठ घालायचं घालून घ्यायचं आहे. मी दोन ते तीन चमचे बारीक घेतलेलं आहे चवीनुसार मीठ. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक प्रमाण याचं करू शकता. आणि इथे बघा आप आपल्या टोमॅटोला आता मिठामुळे चांगलं पाणी सुटायला लागलेलं आहे. पाणी संपेपर्यंत आपल्याला हा टोमॅटो शिजून द्यायचा आहे. टोमॅटो शिजत असतानाच आपल्याला कोथिंबीर आणि पुदिन्याचे पाने घालून घेतले आहे, त्यामुळे आपल्या राईसला चांगला फ्लेवर येतो आता पुदिन्याचा आणि कोथिंबीरीचा पण. आणि टोमॅटो बघा आता शिजेपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. पाणी सगळं संपून जातं आणि आता आपल्याला चांगला टोमॅटोची ग्रेव्ही आता तयार झाली आहे. इथे तुम्ही बघू शकता पाणी संपलेलं आहे आणि साईडला तेल पण सुटायला लागलेलं आहे आणि आता टोमॅटोचा वास पण चांगला यायला लागलेला आहे. आता हे बघा इथं टोमॅटोची आपली प्युरी तयार आहे आणि शिजलेला आहे. इथे एक वाटी तांदळासाठी आपण दीड वाटी पाणी घालणार आहोत आणि कुकरमध्ये बनवत असल्यामुळे पाण्याचं प्रमाण हे कमी ठेवायचं, त्यामुळे तांदूळ आपला टोमॅटो राईस हा आपला मोकळा मोकळा व्हायला मदत होते. आणि इथं आपण आता टोमॅटोचं टेस्ट बॅलन्स होण्यासाठी अर्धा चमचा साखर घातलेली आहे मी. आणि आता आपण राईस घालून घेऊया. पाण्याला पण उकळी आलेली आहे. इथं सगळा राईस घालून घेऊ. थोडंसं दोन मिनटासाठी हलवून घेऊया. राईस आणि मसाल्यांमध्ये हलक्या हातानेच हलवायचं आहे. आणि इथं आपल्याला हलवल्यानंतर आणि इथं मिठाचं टेस्ट करून घ्यायचं आहे. मीठ जर कमी असेल तर राईस आपल्याला चांगला लागत नाही, व्यवस्थित बघायचं आहे. मीठ कमी असेल तर इथे मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता झाकण बंद करून आपल्याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आणि इथं दोन शिट्ट्या आपल्या झाल्या की चांगला कुकर थंड होऊ द्यायचा आहे. आता कुकर थंड झालेला आहे. आता आपण उघडून बघूयात. बघा आपला राईस छान झालेला आहे, चांगला मोकळा मोकळा झालेला आहे, चांगला राईस चांगला फुलला आहे तांदूळ त्यातला. आणि कलर पण बघा तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. सगळीकडे वास सुटलेला आहे चांगला. एका सर्विंग प्लेटमध्ये आपण हा राईस काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला राईस किती छान झालेला आहे. एकदम गरम गरम आहे तरीही तुम्ही एकदम छान दिसत आहे, मोकळा मोकळा झालेला आहे आणि टेक्स्चर त्याचा कलर पण छान आलेला आहे. आणि सर्व गार्निशिंग करून घेऊया कोथिंबीर आणि पुदिन्यानी. असा बा असा राईस तुम्ही बनवू शकता, टिफिनलाही नेऊ शकता, प्रवासात कुठेही जाताना नेऊ शकता. अगदी गरम गरम छान लागतो आणि आपला टोमॅटो राईस तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि varsha's cakes and artsy या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, खाली दिलेल्या बेलवरही प्रेस करा की जेणेकरून माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स सगळ्या सुरुवातीला तुम्हाला मिळतील. तर चला तर मग बाय बाय.